Hello guys, me Sakshi Kothmire. I am representing social media at J S P M Institute. So आज आपल्यासोबत आहे हेमल इंगळे, जी Vicky मूवीची ॲक्ट्रेस आहे. तर आपण एक थोडीशी तिची बाईट घेऊयात की हेमल, तुला आमचं कॅम्पस कसं वाटलं, जे आज तुझं शूटिंग चालू आहे आमच्या कॅम्पसमध्ये, तर आमचं कॅम्पस तुला आवडलं का?
बघ, खरं तर अजून माझं शॉट झालेला नाहीये, पण जेव्हा मी एंटर केलं, मी घरातून आले आणि अं, पहिल्यांदाच I think Narhe explore केलं मी.
राईट
तर एकदम जेव्हा तुम्ही कॅम्पसच्या आत येता, असं एक वेगळं जग तुम्हाला दिसतं.
राईट
असा एक्सपिरियन्स नक्कीच होता. खूप छान. नाही तर म्हणजे मला गॅरंटी आहे, कॉन्फिडन्स आहे सगळं बघून इन्फ्रास्ट्रक्चर, की खूप उत्तम दर्जाचं शिक्षण इथे मिळत असणार आहे अं, आणि टेक्निकल कॅम्पस आहे असं मी मॅपवरती वाचलेलं, पण इथे येऊन कळलं की नुसतं इंजिनिअरिंग नाही तर M C A, M B A आणि सगळ्या प्रकारचे, म्हणजे जे स्टुडंट्स अस्पायरिंग असतात की आपल्याला ही पर्टिक्युलर डिग्री करायची, अशा सगळ्या आपल्या ज्या टॉप मधल्या डिग्रीज असतात सॉट आफ्टर, त्या सगळ्या इथे आहेत अवेलेबल.
right M B A. Right. सो तू तुझी ओव्हरऑल जर्नी एक थोडक्यात सांगू शकतेस का या ऍक्टिंग करिअर मधली?
मी खरं तर माझी जर्नी ती नाही सांगत मी, ते ठीक आहे, ते तुम्हाला कुठेही गुगलवर मिळेल. पण माझं स्वतःचं शिक्षण मी खूप घेतलंय आणि मी प्रमोट करते की शिक्षण घेतलं पाहिजे. मी स्वतः एम एस सी शिकलेली आहे.
वाव.
मी बॅचलर्स केलं, मी पुण्यातच होते आणि साईड बाय साईड तेव्हा मी फिल्म्सची शूट करायचे, कारण मला शिक्षण सोडायचं नव्हतं.
ओके.
आणि हे मला सगळ्यांना सांगावं असं वाटेल.
साठी तू काय सांगशील की तुझं ऍक्टिंग करिअर अपॉर्च्युनिटी कशा किंवा त्यांनी काय केलं पाहिजे, स्वतःवर काय स्टडीज केल्या पाहिजे, की इथे शिक्षण तर घेत आहेत पण यामध्ये जर त्यांना जर अपॉर्च्युनिटी कुठे येत असेल किंवा कशी यावी, तर त्या रिलेटेड तू काही सांगू शकतेस का?
अम, जर ऑपॉर्च्युनिटी येत असेल तर खूप उत्तम, तर ती परस्यू करा. वन हंड्रेड पर्सेंट नाही, टू हंड्रेड पर्सेंट द्या, पण शिक्षणाला सेकंडरी पोझिशन देऊ नका. ऍक्टिंग अशी फील्ड आहे की तिथे तुम्हाला दररोज काम नसतं.
बरोबर.
आणि जेव्हा तुम्ही सुरू पण करत असता तेव्हा तुमच्याकडे दररोज काम नसतं. तुम्हाला खूप स्ट्रगल, जो शब्द आपण खूप ऐकतो, तो करावा लागतो. तो करत असताना तुमची मेंटल पीस राहण्यासाठी जेव्हा तुमचं शिक्षण तुमच्या बाजूला असतं तर तुम्हाला माहिती आहे तुमचा फोकस तिथे आहे आणि हे साईड बाय साईड तुम्ही एक्सप्लोर करताय. Don't put all your eggs in one basket. Flexible राहा. मुलींना पण तेच सांगेन, फ्लेक्झिबल राहा. ऑपॉर्च्युनिटी आली तेव्हा मी घेतली ना, मी फ्लेक्झिबिलिटी दाखवली. मी असं नाही म्हणलं की नाही हे जाऊ दे, मग हे मी जाऊ दे म्हणलं असतं तर मी इथे बसलेच नसते आज तुमच्याशी गप्पा मारत. So be flexible. Opportunity आल्यावर ओळखा तिला आणि नक्की किती तुम्हाला त्यावर ट्रस्ट करून पुढे जायचंय, किती तुम्हाला तुमचं टाइम त्यात इन्व्हेस्ट करायचंय हे ठरवून स्मार्ट डिसिजन्स घ्या. I think सगळ्यांकडे एक छान कॉन्शियस देवाने दिलेला असतो, त्याला प्रश्न विचारले की उत्तर नेहमी योग्य मिळतं.
थोडक्यात या रोल रिलेटेड सांगू शकतेस का?
हा रोल तर आता तुमच्या भेटीला येईल तेव्हा तुम्ही बघाल, पण एक खूप गोड अशी मुलगी आहे. I think सगळ्यांना हवी हवीशी वाटेल, एक मुलगी म्हणून हवीशी वाटेल, मैत्रीण म्हणून हवी हवीशी वाटेल, गर्लफ्रेंड म्हणून हवी हवीशी वाटेल, अशी ती मुलगी आहे. सिम्पल, स्वीट आणि अं, बस एवढंच सांगू शकते, आणखी काही जास्त नाही सांगू शकणार.
ओके, चालेल, ठीक आहे.
मी रिलीज डेट मला माहिती नाही, नाही तर मी आताच प्रमोशन सुरू केलं असतं. आता तर शूटिंग चालू आहे.
हा, नाही, तुम्ही येणार आहात. हा, नाही, डिरेक्टर सोबत जे झालं तेव्हा ते म्हणले की आम्ही प्रमोशनला नक्की येणार आहे.
ऑफकोर्स येणार, यायलाच पाहिजे. तुमच्या कॉलेजमध्ये आम्ही येऊन शूटिंग केलंय आज, तर करणारच आम्ही येणार आणि आम्हाला कॉन्फिडन्स आहे की तुमचा प्रतिसाद असणार आहे.
या
हाऊसफुल जाणार आहेत आमचे शो आणि सगळ्यात पुढे JSPM चे स्टुडंट्स असलेच पाहिजेत.
डेफिनेटली, राईट, येस, नक्कीच असणार. सो ऑल the best तुला या मूवीसाठी.
Thank you, thank you, thank you, thank you.
Thank you so much.